MK's Anything and Everything.
नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राजेश्वरी नगरी किंवा आताचे अकोला महाराष्ट्राच्या Vidarbha तील एक प्रमुख व्यावसायिक शहर. अकोला जिल्ह्यातील सुमारे 30 किलोमीटरवरील प्राचीन पाराशर नावाचे लहान पण डोंगराच्या व निसर्गाच्या कुशीत वसलेले एक शांत व रम्य गाव आहे. आणि हो, हे जरी लहान असले तरी आता तालुक्याचे शहर असून सध्या पातुर या नावाने ओळखले जाते. पातुर किंवा नानासाहेबांचे पातुर किंवा शहाबाबू पातुर चारही बाजूनी भरभक्कम मजबूत संरक्षक भिंतींनी वेढलेले आहे. पातूरला चार दरवाजे, शहाबाबू वेस, बाळापूर वेस, गोंड वेस आणि खानापूर वेस. यापैकी खानापूर वेस काळाच्या ओघात नाहीशी झाली. पूर्वेला बुद्धाश्रम आणि पश्चिमेला प्राचीन लेणी अस्तित्वात आहेत. शहाबाबू दर्गा, जगतमाता रेणुका देवी मंदिर, नानासाहेबांचा वाडा किंवा मंदिर, नानासाहेब मंदिरातील दीपमाला, बोर्डीच्या श्री चक्रधर कवळेश्वरांच्या चरणस्पर्शाने पुनीत व पवित्र झालेली भूमी, आजही सोन्याच्या नाण्यासाठी प्रसिद्ध असलेली बोर्डी किंवा सुवर्णा नदी हे सर्व पातूरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीचे उत्तम साक्षीदार आहेत. या शहराला धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभला असल्याने येथे सुफी, जैन, वारकरी, महानुभाव, दत्त, नाथपंथ इत्यादी सहित विविध धर्म आणि पंथ आनंदाने राहतात. आज या भागातील शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रात फुले व फळे यांचा व्यवसाय करतात. विपुल नैसर्गिक खजिन्यामुळे पातूरला Vidarbha चा कॅलिफोर्निया आणि प्राचीन व जागृत रेणुका मातेच्या मंदिरामुळे प्रती माहुर असेही म्हणतात. बोर्डी किंवा सुवर्णा नदी किनारी असलेल्या एका टेकडीवर अतिशय नयनरम्य वातावरणात हे रेणुका माता मंदिर वसले आहे. मंगळवार असो वा नवरात्र असो, मंदिर परिसर भक्तांच्या गर्दीने गजबजून जातो. मातेच्या गडावर जाण्यासाठी सुमारे 250 पायऱ्या चढाव्या लागतात. पायऱ्या चढू लागताच प्रथम संस्थापक स्वर्गवासी दीनानाथ महाराज यांची समाधी असून नंतर हनुमान मंदिर व गणपती मंदिर आहे. टेकडीवरून पातुर शहराचे विहंगम दृश्य दिसते. संपूर्ण डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले असून या ठिकाणी सुंदर सुविचार लिहिण्यात आले आहेत. उत्तरेकडे नानासाहेबांचा वाडा तर दक्षिणेकडे शहाबाबूचा दर्गा आणि मंदिरासमोरील टेकडीवर पातूरच्या लेण्या. गडाच्या पायथ्याशी तप्पे हनुमान मंदिर आणि बाजूलाच गायत्री मंदिर आहे. मातेच्या सभामंडपात पाय ठेवताच मनाला एक प्रकारची शांती मिळते. मंदिर परिसरात असलेली स्वच्छता, शांतता व प्रसन्नता आपल्या मनाला एका वेगळ्या विश्वाचा अनुभव करून देते. नवसाला पावणारी आई भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी धावून येते असा भक्तांचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. आईचे रूप अतिशय लोभस आणि मनमोहक आहे.
नितांत श्रद्धेने आपले मनोरथ पूर्ण करण्यासाठी माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली या ओळी गुणगुणत भक्त आपल्या आईला साकडे घालतो. भक्त दर्शन झाल्यावर स्वतःला धन्य समजतो व गडावर पुन्हा येण्याचा संकल्प करतो. संस्थान देणगीदार व भक्तांच्या मदतीने सतत विविध सुधारणा व सोयी करीत असल्याने दर्शनाला येणाऱ्या भक्तांची संख्या झपाट्याने वाढत आहे. येथील रेणुका माता ही माहूरच्या रेणुकेचे प्रतिरूप मानले जाते. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील Vidarbha तील भक्तांसाठी पातुर म्हणजे जणू प्रती माहूरच आहे. विशेष म्हणजे देवीच्या 108 शक्तिपीठापैकी एक समजल्या जाणाऱ्या चिंचोली येथील रुद्रयणी देवीचे मंदिर आणि डोंगर येथून दृष्टिक्षेपात पडते. या ठिकाणी आज दिसत असलेले मंदिर पहिल्यांदा 50 वर्षापूर्वी दिसले. या ठिकाणी आज असलेली मूर्ती आधीच विराजमान होती. मात्र माळरान आणि जंगलाचा भाग असल्याने या ठिकाणी कुणीही येत नव्हतं. त्यातच ही टेकडी अत्तरकर यांच्या मालकीच्या शेतीचा भाग होती. या ठिकाणी आज असलेली मूर्ती एका हिवराच्या झाडाखाली विराजमान होती. त्यानंतर तात्यासाहेब अत्तरकर यांच्या कल्पकतेतून व दीनानाथ महाराज यांच्या रेणुका मातेवरील असीम व अगाध भक्तीमुळे या मंदिराच्या निर्मितीस प्रारंभ झाला. या ठिकाणी श्रीकृष्ण, रामसीता लक्ष्मण, अनुसया माता, महादेव आणि दत्तात्रय यांची मंदिरे पण स्थापन केली आहेत. नवरात्रीत 9 दिवस देवी स्वतः मंदिरात वास करत असल्याची भावना असल्याने येथे भक्तांची मोठी गर्दी झालेली असते. रेणुका माता येल्लम्मा म्हणूनही ओळखले जाते. आईची दक्षिण भारतीय राज्ये कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, केरळ, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रामुख्याने पूजा केली जाते. रेणुका माता विष्णूचा 6वा अवतार असलेल्या परशुरामाची आई व ऋषी जमदग्नीची पत्नी आहे. रेणुका मातेला येल्लम्मा, एकविरा, यमाई, इल्लई अम्मन, पद्माक्षी रेणुका, येल्लुआई, मरियम्मा, चनीयम्मा, गंगाम्मा आणि करिअम्मा असे अनेक रूपांनी ओळखले जाते. भक्त तिला विश्वाची माता किंवा जगदंबा म्हणून सुद्धा पूजतात. पातूरचे ग्रामदैवत असलेल्या या रेणुका मातेचे रूप अतिशय मनमोहक, लोभस व मनाला त्वरित शांत करून भक्तांच्या सर्व चिंता व संकटे दूर करणारे आहे. अतिशय जागृत आणि नवसाला पावणारी आई भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी धावून येते असा अनेक भक्तांचा अनुभव आहे.
Welcome to my channel, MK's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon.
Vidarbha त लेण्या सहसा आढळत नाही, त्यामुळे पातूरच्या लेण्यांना एक विशेष महत्त्व आहे. Vidarbha तील सर्वात मोठी लेणी म्हणून याचा उल्लेख करता येईल. पातूरच्या पश्चिमेस बोर्डी नदीच्या पलीकडे हे द्विदल लेणे आहे. ही दोन्ही लेणी पूर्वाभिमुख असून त्याला एकामागे एक असे दोन मंडप आहेत. त्याच्या मागे गर्भगृह असून आत जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दक्षिण बाजूकडील लेण्यात जाण्यासाठी प्रथम दोन चौरसाकृती स्तंभ आणि अर्धस्तंभावर उभ्या असलेल्या मंडपात प्रवेश करावा लागतो. त्याची मागील भिंतीला लागून एक पीठ आहे, त्यावर बहुधा पूर्वी शिवलिंग असावे.
उत्तर बाजूकडे असलेले गर्भगृह याच आकाराचे पण थोडे उंच आहे. तिथे पण सध्या पीठच आहे, पण या पीठावर आधी पार्वतीची मूर्ती असावी. खुद्द पातुर येथे सापडलेली एकमेव मूर्ती म्हणजे तपस्येत असलेल्या पार्वतीची अद्वितीय मूर्ती होय. या मूर्तीचा खुंटा उत्तरेकडील गर्भगृहातील पीठाच्या खाचेत अगदी व्यवस्थित बसतो. सध्या ही मूर्ती नागपूर येथील मध्यवर्ती संग्रहालयात आहे. मूर्तीच्या शैलीवरनं ही मूर्ती इसवी सन 450च्या काळातील असावी असे तज्ज्ञांचे मत आहे. येथील स्तंभाची रचना, पातुर येथे सापडलेली पार्वतीची मूर्ती, तिच्या या लेण्याशी संबंध असण्याची शक्यता आणि ब्राह्मी लिपीतील शिलालेख लक्षात घेता या लेण्याचा काळ इसवी सन 450च्या सुमारास असावा असे तज्ज्ञांचे मत आहे. म्हणजेच हरिसेन आणि त्याच्या प्रधानांनी अजिंठा येथील विहार आणि चैत्यगृह खोदण्याच्या किमान एक पिढी आधी वत्सगुल्म म्हणजे सध्याचे वाशिम येथून राज्य करणाऱ्या वाकाटक सम्राटनी ही शैव लेणी खोदली असावीत. पातूरला नानासाहेबांचे पातुर सुद्धा म्हणतात. नानासाहेबांचा वाडा किंवा मंदिर एकेकाळी भक्तांनी गजबजलेले असायचे. शहरापासून सुमारे 1 ते 2 किलोमीटरवर नानासाहेबांचे मंदिर स्थित आहे. नानासाहेब हे पातुर येथील एका श्रीमंत ब्राह्मणाचे पुत्र होते आणि त्यांचे मूळ नाव होते नारायण कान्होजी आमले. त्यांच्या गरिबांना दान करण्याच्या वृत्तीने त्यांचे आपल्या काकासोबत मतभेद निर्माण झाले, म्हणून ते मार्की येथे गेले आणि मार्कीनाथ बुवांचे शिष्य झाले. त्यांच्या धार्मिक वृत्ती आणि आचरणामुळे हळूहळू त्यांना एक संत म्हणून ओळखले जाऊ लागले. असे म्हणतात की गरिबांच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक चमत्कार पण केलेत.
नानासाहेबांनी उधोजी भोसले व मुधोजी भोसले यांच्यात मध्यस्थी करून ज्येष्ठ भोसलेंना नागपूरची गादी बहाल केल्याचे सांगितले जाते. नानासाहेब भगवद्गीतेवर प्रवचनही करीत असत. नानासाहेब रामाचा भाऊ लक्ष्मणाचा अवतार असल्याचे सर्वांची श्रद्धा व मान्य आहे. भोसले यांनी हे सध्याचे मंदिर उभारले आहे. पूर्वी माघ शुद्ध म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणात इथे जत्रा भरायची आणि भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनाला येत होते. परंतु आता जत्रेचे व या मंदिराचे महत्त्व खूपच कमी झाले आहे. भक्तांचे दर्शनाला येण्याचे प्रमाण पण खूपच कमी झाले आहे. तर मित्रांनो, आपली निरोप घ्यायची वेळ झाली. व्हिडिओबद्दल आपला अभिप्राय कमेंटमध्ये अवश्य नमूद करा. धन्यवाद व भेटूयात लवकरच.